राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघातील उमेदवाराचं भवितव्य जे आहे ते मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे आणि उद्या सर्वच ठिकाणचा निकाल लागणार आहे. या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. खऱ्या अर्थाने अनेक ठिकाणी उमेदवार निकाल लागण्यापूर्वीच बॅनर देखील लागण्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये देखील हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांच्या विजयाचे बॅनर लागलेले आहेत. आपण या संदर्भात इंदापूर तालुक्यातील जनतेशी आपण बातचीत करणार आहोत. मी सध्या भवानगर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सर्व इंदापूरकर आहेत. इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झालेली आहे आणि उद्या निकाल आहे. निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र त्यापूर्वीच हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांचं विजयाचं बॅनर लागलं. कसं पाहता याकडे?
दत्ता मामा 100% लागतं.
बर, त्यांचं बॅनर लागल्यात विजयाचं.
दत्ता मामा बरोबर. हा, ते त्यासाठीच लागले की ते विजय होऊनच येणार 100% आम्हाला खात्री.
बर, तुम्ही काय सांगाल? दोन्ही बॅनर लागल्यात या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांचं विजयाचं बॅनर लागल्यात.
विषयच येत नाही, मामांचा विजय झालाय पहिला.
बर,
आणि आता बी विजयच आहे मामांचा, त्याबद्दल मामांविषयी बोलायला शब्दच नाही.
उपसरपंच आहेत.
मग आता बॅनर असा लागलाय, तिसऱ्यांदा हॅट्रिक, गुलाल तयार ठेवा, गुलाल आपलाच आहे.
गुलाल तयारच आहे आमचा, त्यामुळे काहीच अडचण नाही.
बर, किती मताधिक्याने मामा निवडून येतील?
10-20 हजारांनी.
बर, तुम्ही काय सांगाल?
मामांचा विकास आहे महत्वाचा आणि मामांनी आमचा संसरगाव अशोकनगर याचा भरपूर विकास केलेला आहे आणि त्यामुळं आमचं फक्त मामांनाच मत. मामाच येणार हे आम्हाला 100% खात्री आहे.
बर बर, तुम्ही काय सांगाल? दोन्ही माजी मंत्री आहेत आणि दोघांचं देखील बॅनर इंदापूर शहरामध्ये लागलेला आहे. कसं पाहता याकडे?
भरणे मामा विजयी होतील आणि बाकीच्यांना बॅनर काढण्याची नामुष्की त्यांच्यावर आणि भरणे मामा 20,000 पेक्षा अधिक मताधिक्याने निवडणूक विजय होतील.
खरं तर निकाल उद्या आहे आणि आजच बॅनर लागले आहेत, याकडे कसं पाहता? कारण अजून निकाल लागायचा आहे, काटेकी टक्कर आहे, तिरंगी लढत आहे.
तिरंगी असली तरी भरणे मामा 100% लागणार आहेत, त्यात काय वादच नाही. त्यांना बॅनर काढायची, परत त्यांना बॅनर काढावं लागते दुसऱ्या पार्टीला.
कोणाला? बर,
हा, त्यामुळे भरणे मामा 100%.
प्रवीण मानेंच किती मताधिक्य किती घेतील ते?
काही सांगू शकत नाही.
बर,
तिकडे काहीच नाही त्यांचं. आमच्याकडे काही नाही.
प्रवीण माने कुणाचं मत खातील असं वाटतंय?
नाही, तसं काही सांगता येत नाही. तिकडे तर आमच्याकडे काहीच नाही, कोणाचं त्यांचं काय म्हणजे विषयच नाही सांगता काही.
तुम्ही काय सांगाल? बॅनर लागलेत, निकाल लागायचा आहे अजून.
निश्चित दत्तामामा भरणेंचा विजय होईल.
बर, तुम्ही सगळे दत्तात्रय भरणेंचेच कार्यकर्ता दिसतात.
100%
बर बर, तुम्ही काय सांगाल?
मामांनी केलेला विकास. एक गोष्ट मला या ठिकाणी नमूद करायची आहे की मामांनी म्हणजे गेल्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये 30-35 वर्षामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये जो सर्वात मागासवर्गीयमध्ये जो निधी दिलेला आहे दलित वस्तीमध्ये, तो आजपर्यंत कोणत्याही आमदारांनी दिलेला नाही. आणि म्हणून जे मागासवर्गीय जो समाज आहे, जो दलित समाज आहे, तो सर्व मामांच्या पाठीमागे उभा आहे आणि त्याच्यामुळं 100% या दलित वर्गाला पूर्ण पाठिंबा आहे आणि 100% 1000 दत्ता मामांचा निकाल आहे, ते विजयीच होणार आहेत, ते हॅट्रिकच करणार आहेत, त्याच्यात कोणतीही कसलीही शंका घेण्याची गरज नाही.
बाबा काय सांगाल? इंदापूर शहरामध्ये दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांचं विजयाचं बॅनर लागल्यात, अजून निकाल लागायचा आहे उद्या.
हर्षवर्धन पाटील येणार.
बर.
100% येणार.
बर.
1% सुद्धा कमी नाही.
किती मताधिक्याने येतील?
तसं सांगू शकत नाही, पण विजय होणार. मी 5,000ची पैज लावली.
कुठं लावली, कोणावर लावली?
सरपंच संघ निंबोडीचे सरपंच.
कुठलं गाव?
निंबोडी.
निंबोडीच्या सरपंचाकडे पैज लावली.
हा, पैज लावली.
जर हर्षवर्धन पाटील आलं तर सरपंचाबरोबर पैज लावली, मग कशा पद्धतीने पैज असणार आहे ते?
ते पैज पंच कमिटीजवळ पैसे नेऊन ठेवले आम्ही.
बर, तुम्ही ठेवल्यात?
हो, दोघांनी ठेवले.
बर.
हर्षवर्धन पाटील 100% येणार, 1% सुद्धा कमी.
तुम्ही काय सांगाल? पुढे या. तुम्ही काय सांगाल? दोन्ही माजी मंत्री आहेत आणि त्यांचं विजयाचं बॅनर इंदापूर शहरामध्ये लागलेला आहे. कोण निवडून येईल असं वाटतंय?
प्रवीण भैया माने.
बर.
कारण इंदापूरसाठी नवीन चेहरा पाहिजे,
हा,
त्याच्यामुळे प्रवीण भैया माने लागतील हे मला वाटतं.
तिरंगी लढत काटेकी टक्कर झाली.
हा, काटेकी टक्कर झालेली.
दोन्ही माजी मंत्री पडतील.
पडतील. मामांची मतं भरपूर प्रवीण भैया मानेला गेलेली.
मग आता जर तुम्ही म्हणताय मामांची मतं गेलीत, मामांची मतं प्रवीण माने खाणार असं वाटतंय का?
हा, खाणार.
आणि मग जर ते डिवाइड झालं दोघांचं तर कोणाला फायदा होणार आहे?
हर्षवर्धन पाटील.
मग तुम्ही तर म्हणताय प्रवीण माने निवडून.
प्रवीण भैया मानेच येणार काय झालं तरी.
बर. तर या ठिकाणी अनेक कार्यकर्ते जे आहेत ते वेगवेगळी भूमिका मांडत आहेत. तुम्ही काय सांगाल? खऱ्या अर्थाने निकाल अजून लागायचा आहे, मात्र त्यापूर्वीच अतिउत्साही कार्यकर्त्याकडून विजयाचं बॅनर लागलेलं आहे.
इंदापूर तालुक्यात अशी परिस्थिती झालेली आहे की मामांना असं म्हणलं जातं, काय बोलतंय तर काम बोलतंय, हे मामांचं काम आहे. आणि मागासवर्गीयांसाठी भरपूर निधी मामांनी उपलब्ध करून दिलेला आहे.
ज्या ठिकाणी 20 वर्ष सत्ता भोगली त्यांनी साधं बौद्ध विहारात सुद्धा जुळलं नाही, तिथं मामांनी प्रत्येक गावोगाव बौद्ध विहाराची कामं करून दिलेले आहेत. तर असं म्हणलं जाईल की काय बोलतंय तर काम बोलतंय, मामा 100% विजय होणार.
बर बर. तुम्ही काय सांगाल बाबा? खऱ्या अर्थाने शरद पवारांनी हर्षवर्धन पाटील यांना साथ दिलेली आहे, त्यांच्या पक्षात घेऊन उमेदवारी दिलेली होती. खऱ्या अर्थाने कुठला आता माझी दोघं माजी मंत्री आहेत, त्यांचं विजयाचं बॅनर जे आहे ते इंदापूर शहरामध्ये लागले, कोण निवडून येईल असं वाटतंय?
मामाच निवडून येणार.
बर.
भरणे मामा का निवडून येणार आहे? तर दलित वस्ती कामासाठी कुठंही मोकळी ठेवलेली नाही. रस्ते म्हणू नका, पाण्याची टाकी म्हणू नका, पूर्ण कामं झाले.
भरणे मामा निवडून येणार.
बर.
आणि हर्षवर्धन पाटील आमच्याकडे फिराकला सुद्धा नाही.
बर.
10 वर्षात भवाननगर.
कुठलं गाव? बर.
पाटील 10 वर्षात आमच्या वस्तीचा आला सुद्धा नाही.
तुम्ही काय सांगाल?
भरणे मामा. भरणे मामा 100% म्हणजे 1001% भरणे मामा निवडून येणार.
भरणे मामा.
आणि कुणी कितीही सांगू द्या, कुणी मतं खात कुणी काय काही नाही, कुणी कुणाचं मत खात नाही, कारण कुणाला मत पडणारच नाही घड्याळाशिवाय.
बर. किती मताधिक्याने येतील?
20,000च्या पुढेच भरणे मामा लागणार.
खऱ्या अर्थाने तिरंगी लढत झाली ते प्रवीण मानेने देखील लढत जोरदार दिली.
काय नाही तिरंगी, काही तिरंगी लढत होत नाही, काय नाही, एकेरी लढत झालेली आहे. भरणे मामा म्हणजे भरणे मामा, आणि सर्वांच्या तोंडात भरणे मामाच आहे.
तर या ठिकाणी भरणे निवडून येतील अशा पद्धतीने वक्तव्य जे आहे ते केलं जात आहे. अजूनही काही आपल्या बरोबर जे इंदापूरची जनता आहे त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय झालं हाताला?
कसली गाडी?
बर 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 बर. मग आता व्यवस्थित आहे. काय सांगाल आता उद्या निकाल आहे, इंदापूरचा आमदार कोण होईल?
हर्षवर्धन पाटील.
बर. आता विजयाचं बॅनर लागले त्यांचं इंदापूरमध्ये.
हर्षवर्धन पाटलाचं, हर्षवर्धन पाटलाचं ना?
हो, भरणेचं बी लागले ते.
नाही, पण हर्षवर्धन पाटील लागलं ना.
तिरंगी लढत झाली तिथं.
हो, ते झालं. मागच्या पंचवार्षिक काय झालं, दोघात लढत होती.
हा.
मग जे मत इकडं भरणे मामाला पडली होती ते आता डिवायडेड झालं ना मताचं.
बर. मग आता प्रवीण मानेची मत भरणेंची मत प्रवीण माने खाणार असं वाटतंय, त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील निवडून येणार.
खाल्ली खाल्ली लागलं.
बर बर. बाबा काय सांगाल तुम्ही? तुम्ही खऱ्या अर्थाने आता शरद पवारांनी हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी दिली, आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी दिली. इंदापूरमध्ये आता तिरंगी लढत झाली आहे आणि कोण निवडून येईल? खऱ्या अर्थानं उद्या निकाल आहेच, पण विजयाचं बॅनर हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांचं दोघांचं लागल्यात.
नाही, पण आता लोकांना नक्की काय 100% सांगताच येत नाही.
बर.
दोन्ही आपापली बाजू क्लिअर वाटतात.
हा.
आणि त्याच्यामुळं आम्ही सुद्धा सांगू शकत नाही की याला हेच येईल आणि हेच नाही येत.
बर.
आता म्हणजे असं दोन दगडे झाले, माने तर काय येत नाही.
हा.
आणि ह्या दोघांपैकी नक्की सांगता येत.
बर, मानेने टक्कर दिली असं वाटतंय का?
दिली दिली त्यांनी सगळी ओबीसी मत त्यांनीच काढली.
बर.
हो, म्हणजे असं कुठं झालं.
बर, मग मानेमुळं कोण येईल निवडून येईल सांगता येत नाही.
आता मान्यामुळे एखाद्या वेळेस हर्षवर्धनच टीक लागणार
टक्केच काय.
बर बर.
असं होणार आहे ना, कारण त्यांनी ओबीसी मतं खाल्ल्यामुळे तो मान्याला भरण्याला धक्का देणार आहे. ते आज दिसायला लागलं चित्र.
बर.
आता आज आपल्याला म्हणता येणार की असं होईल आणि तसं होईल 100%.
हा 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 हा. पण आता अजून निकाल उद्या लागायचा आहे, पण बॅनर लागल्यात त्याचं काय?
नाही, बेनार लागला तर मग त्याच्याची भावना, त्याचं काय असेल वैयक्तिक माल, त्याला विश्वास असेल 100% मी येईनच असं मग करू शकतो तसं.
हा हा. बर. तर आपण पाहू शकता या ठिकाणी अतिउत्साही कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुक्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांचे बॅनर लावलेले आहेत. तिसऱ्यांदा हॅट्रिक, गुलाल तयार ठेवा, गुलाल आमचाच, अशा पद्धतीचं दत्तात्रय भरणे यांचं बॅनर लागलेलं आहे. तर हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी देखील बहुमताने विजय झाल्याबद्दल हर्षवर्धन पाटील यांचे विजयाचं बॅनर देखील लावण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळालेली आहे. यामुळे या ठिकाणी काटेकी टक्कर आहे. महायुतीकडून दत्तात्रय भरणे तर महाविकास आघाडीकडून हर्षवर्धन पाटील, तर बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून प्रवीण माने यांनी या निवडणुकीमध्ये रंगत आणलेली होती. यामुळे आता या तिरंगी लढतीचं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले आहे. या.